दोघं काम करतात तिथं पण आता मीटिंग करून लवकर.
तुम्ही सगळे इतक्या वेळ थांबलात, सगळ्यांचे मनापासून आभार. परंतु मला एक गोष्ट इकडे नमूद करावीशी वाटते की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपले जे पक्ष
ताई, काय सांगाल, पहिल्यांदाच आता निकाल लागल्यानंतर धुळ्यात आलेले आहात, काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
निश्चितच कालच निकाल लागलेला आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि शिवसेना नेते युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्यावर पदवीधरांनी विश्वास ठेवून पूर्णपणे आपलं संपूर्ण मतदान हे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाच्या ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मला वाटतं ही तर फक्त सुरुवात आहे. 10च्या 10 सिनेट मेंबर आमचे निवडून आलेले आहे आणि पुन्हा एकदा मुंबई विद्यापीठावर भगवा फडकवलेला आहे. मी असं सांगेन की ये तो सिर्फ ट्रेलर आहे, विधानसभा भी बाकी आहे आणि मला वाटतंय ही विधानसभेचीच नांदी आहे. त्याच धर्तीवरती आम्ही संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या संपूर्ण महिला आघाडीच्या वरिष्ठ नेता आहेत, उपनेते आहेत, काही संपर्क संघटिका आमच्या सोबत आहेत. आम्ही संपूर्ण Maharashtra चा दौरा हा सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात करतोय. विधानसभाच्या जागांची चाचपणी करतोय. आपली महिला आघाडी त्या त्या जिल्ह्यामध्ये कशी काम करते, ती काम करत असताना त्यांना कुठल्या पद्धतीने कुठल्या प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, बांधणी आपली खालपर्यंत आहे का, मग जर ती बांधणी नसेल तर ती अजून बांधणी मजबूत करण्यावर आपल्याला कसा जोर देता येईल, महिला आघाडीचं संघटन मजबूत कसं होईल, या धर्तीवर आम्ही महिला आघाडीच्या बैठका घेतोय. आणि या घेत असताना आम्ही सुरुवात उत्तर Maharashtra पासून केली. उत्तर Maharashtra मध्ये पहिल्या दिवशी आम्ही नाशिक शहर पूर्व पश्चिम मध्य केलं, सिन्नर देवराई इगतपुरी केलं. दुसऱ्या दिवशी आम्ही संपूर्णपणे दिंडोरी लोकसभा आणि नाशिक ग्रामीण केलं आणि आज आम्ही धुळे करतोय. आता मी धुळे शहरच्या आणि साक्रीच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन आली. आता पुढे सिंदखेडा आणि शिरपूरला चाललोय, त्यानंतर संध्याकाळी पुन्हा नंदुरबारला जाणार आहोत. उद्या आम्ही जळगावला आहोत आणि असं करत करत आम्ही उत्तर Maharashtra संपवणार आहेत. आणि संपूर्ण महिला आघाडीचा जो काही लेखाजोखा आहे बांधणीच्या बाबतीतला, संघटनात्मक बांधणीच्या बाबतीतला, तो आम्ही संपूर्ण जो लेखाजोखा तो सन्माननीय उद्धव साहेबांच्या पुढे ठेवणार आहोत.
पण ही निवडणूक जी आहे ती अभाविपने कुठेतरी फारच हे केली होती आणि वेळोवेळी सेनेला जे आहे त्या ही निवडणुकांना होण्यासाठी प्रयत्न सातत्यानं झाले होते.
हो, अगदी अगदी 100%.
भाजपने म्हणा, अविभाबीने म्हणा, संपूर्णपणे ही निवडणूक होऊ नये म्हणून अनेक स्पीड ब्रेकर हे आमच्या मार्गामध्ये लावलेले होते. परंतु मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो, या स्पीड ब्रेकरांना ओलांडत आम्ही 10च्या 10 सिनेट मेंबर मुंबई विद्यापीठावर निवडून आणलेले आहेत. आणि मला असं वाटतं की हा जो विश्वास आहे तो पदवीधरांचा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्यावर असलेला विश्वास आहे, यांच्यावर असलेली निष्ठा आहे आणि कुठेतरी त्यांच्या बाजूने झुकता कल हा सन्मान आमच्या पक्षाच्या बाजूने आहे आणि मला वाटतं हाच विश्वास आम्हाला विधानसभा लढण्यासाठी बळ देतोय.
निवडणुका झाल्यात, काल निकाल जाहीर झाला आणि आज लगेचच आपण दौऱ्यावर निघालात. मुळात हा एवढा सगळा उत्साह येतो कुठून, म्हणजे काय नेमकं त्यामागचं रहस्य आहे?
मुळातच आम्ही बाळासाहेबांच्या रणरागिणी आहोत, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या रणरागिणी आहोत आणि साहेबांचा आदेश फक्त आमच्यासाठी शेवटचा आदेश असतो. साहेबांनी आदेश दिला की आपल्याला विधानसभेच्या कुठल्याही परिस्थितीत आपल्याला विधानसभेवर भगवा फडकवायचा आहे आणि त्याच धर्तीवर आपल्याला संपूर्ण Maharashtra ची महिलांची बांधणीचा आढावा घ्यायचा आहे. मग बस आम्ही लागलो कामाला.
येस.